नंतर आपण कमिशनर मॅडमकडे गेलो, कमिशनर मॅडमला पण सांगितलं.
अशोक.
कलेक्टर ऑफिस नंतर आपण कमिशनर मॅडमकडे आलो, त्यांना पण आपण तेच सांगितलं की त्यावेळेस आपल्याबरोबर झिरवाळ साहेब होते, खोसकर साहेब होते, आपले खासदार साहेब होते, त्याच्यानंतर आपले डहाणूचे आमदार आपले निंगोळे साहेब होते. या सगळ्यांनी मिळून तिथं त्यांना सांगितलं की याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणं गरजेचं आहे, कारण सामान्य प्रशासन ज्यांनी ऑर्डर काढली आपल्या स्टेटची ते तिथं त्यांच्याचकडं आहे आणि त्याच्यासाठी आपण 20 तारखेपर्यंत त्यांना म्हणजे अल्टिमेटम दिलं होतं, मुदत दिली होती, परंतु 20 तारखेपर्यंत काही झालं नाही. म्हणून आज 21 तारीख आहे. 21 तारखेला आपण सबंध महाराष्ट्रामध्ये आवाहन केलं होतं की या मुलांना, आपल्या मुलांना आपल्या हक्काची नोकरी ही मिळाली पाहिजे. जे थांबवलेलं आहे ते ताबडतोब त्यांनी चर्चा करून आणि खुलं केलं पाहिजे, बंदी खुली केली पाहिजे आणि त्या ठिकाणी पेसा भरतीच्या पेसा क्षेत्रामध्ये नोकर भरती झाली पाहिजे. त्यांनी काहीच केलेलं नाही, त्यांना याच्याबद्दल काही वाटलंच नाही आणि म्हणून आजपर्यंत ते थांबले होते. आता वळवीने फोन केला होता, म्हटलं काय चाललंय, तर म्हणे आता ते 2-4 दिवसात बसणार आहे, तर तिकडून काहीतरी चर्चा आपल्या सचिव पातळीवरती होणार आहे आणि काहीतरी निर्णय होणार आहे. हे काहीतरी निर्णय तुम्ही ध्यानात ठेवू नका. सचिव पातळीवरती काही होत नाही. हे मुख्यमंत्र्याच्या बैठकीमध्ये निर्णय झाला आणि कॅबिनेटमध्ये निर्णय झाला तर होईल. हे पॉलिसी मॅटर आहे, हे सचिव काहीच करू शकत नाही. आणि तुम्ही ते विनाकारण त्यांना बळी पडू नका. तुम्ही 7 फेऱ्या मारलेल्या आहेत ह्याच्या अगोदर. सर्व झिरवाळ साहेब तुमच्या बरोबरच होते साक्षीला आणि मुख्यमंत्र्यांच्या कडे नेऊन भेटवतोय, अजून त्यांच्याबरोबर काही अधिकाऱ्यांची चर्चा झाली, तुमच्या एक पण शब्द पुढे निघालेले नाही. ही गोष्ट बरोबर की नाही? एक पाऊल पुढे पडलेलं नाही प्रगतीचं तुमच्या. आणि आता काय झालंय, आता कोणी येऊन तुम्हाला बावळ्या मारेल, इथं मंत्री पण एखाद्या वेळेस येतील, तुम्ही सोडून द्या, आमच्याकडे विश्वास ठेवा. हा एक मंत्री निर्णय घेणारा नाही आहे. याच्यावरती निश्चितपणे आता आदिवासींच्या बाबतीमध्ये जे काही शेड्यूल 5 आणि 6 मध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या अधीन राहून आपल्या आदिवासी भागाचा विकास झाला पाहिजे, त्याचाच भाग म्हणून इथं जनरल भरत्या होत्या. ह्या आता जनरलमध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या भरत्या होत्या, त्यात आपल्या पण होत्या, रिझर्वेशनच्या पण होत्या, परंतु नेमक्या आपल्या बाजूला केल्या, बाकीच्या चालू करून दिल्या. आणि म्हणून आपल्याला ह्यावेळेस हे ठाकूर कोण आहे हा कोणीतरी ते त्याच्या डोक्यात आलं ना रिट पिटिशन केलं असा भाग नाही आहे, हे करायला लावलेलं आहे, हे जाणून बुजून ठरवलेलं गोष्ट आहे. आणि म्हणून आपण सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की एवढ्या आदिवासी समाजाला कुठेतरी बाजूला फेकायचं काम हे सगळे मिळून करतात.
आणि ते जर थांबवायचं असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत लढायची अत्यंत तीव्रता वाढवावी लागेल. तुम्हाला आम्ही शब्द दिला होता, ही गोष्ट बरोबर की नाही? सबंध आदिवासी क्षेत्रामध्ये 21 तारखेपासून आंदोलन सुरू होईल. आज आंदोलन सुरू झालेलं आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये कळवणमध्ये बंद आहे, प्रांत ऑफिस पण बंद आहे, तहसील ऑफिस, BDOचं ऑफिस बंद आहे, रस्ता बंद आहे. सुरगाण्याला तर सगळे शाळा बंद आहेत, शाळेमधली मुलंच आंदोलनामध्ये आहेत. पेठमध्ये बंद आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये हर्सुल आणि ठाणापाडा बंद आहे. त्र्यंबकेश्वरला धार्मिक स्थळ आहे म्हणून तिथं आपण पण विचार केला, काही लोक लांब लांबून येतात तिकडे, काशी वगैरे तिकडे उत्तर प्रदेश तिकडून येतात, नको अडचण चालतो सध्या तरी. परंतु दिंडोरी पूर्ण बंद आहे, तहसील ऑफिस बंद आहे, पोलीस स्टेशन बंद आहे, BDOचं ऑफिस बंद आहे. रस्त्यावरती दिंडोरीच्या गावातच पालखेड फाटा जो आहे तो बंद, तिथंच आंदोलन चालू आहे, ते बंद आहे. आपल्या चांदवडच्या गावाजवळ हायवे बंद आहे. तिकडे आपण याला इगतपुरीमध्ये घोटीला करायला लावलं होतं, घोटीचं पण हायवे होता, कदाचित त्यांनी थोडा वेळ केला असेल प्रातिनिधिक स्वरूपाचं प्रतिष्ठात्मक, परंतु त्याच्यानंतर ते बंद आहे वाटतं. आणि म्हणून इथं आज आपल्या जिल्ह्यामध्ये 7 तालुक्यामध्ये आंदोलन अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे. आणि अशाच प्रकारचं साक्री बंद आहे, नवापूर बंद आहे, नंदुरबारचा काही भाग बंद आहे. पण उद्या परवापासून ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा पूर्णपणे बंद होणार आहे. नॅशनल हायवे जो पश्चिम हायवे आहे तो पण बंद होणार आहे. आणि म्हणून ही गोष्ट तुम्ही असं कधी समजू नका. तुमच्या तर मुलं आहेत ते काय फार राजकीय म्हणजे फार आहेत अशातला पण भाग नाही, राजकीय पॉलिसी समजणारे आहेत असं पण नाही आहे. आणि म्हणून कोणी येऊन तुम्हाला जर उलटं पालटं सांगितलं की काय तुम्ही बसला तिकडे तुमचा फायदा वेगळेच घेऊन राहिले, आंदोलन सुरू झालंय, तुमचं आंदोलन तुमच्या नोकरीसाठी आहे आणि नोकरी तर आम्ही देणार आहोत. काही वेळ तुमचा बुद्धी म्हणजे भेद होऊ शकतोय आणि त्यामुळं तुम्हाला जर वाटलं की हे बरोबर बोलतात, परंतु तशी गोष्ट नाही आहे. याच्यामध्ये जोपर्यंत तुमच्या हातामध्ये ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत कोणी खरं मानू नये. हे लबाडाचं आमंत्रण जेवणाचं जोपर्यंत जेवण मिळत नाही तोपर्यंत खरं मानायचं नाही, बरोबर की नाही?
हो.
मराठीत म्हण आहे, लबाडाचं आवतन जेवण प्रत्यक्ष मिळाल्यापर्यंत कोणी खरं मानू नये. तसं हे सरकार लबाडच आहे. हे तुम्हाला काही सांगेल, आतापर्यंत पिंगवायचं काहीच कारण नाही. आता जर कोणाला वाटत असेल की आता देणार आहे तर हे देणार आहे तर आता एकदम झटक्यात कसं काय देणार आहेत? काहीतरी प्रक्रिया झाल्यानंतरच देतील ना. एवढी सोपी गोष्ट नाही आहे तुम्हाला नोकऱ्या द्यायची. नोकऱ्या देताना पैसे पण त्याच्या पाठीमागून द्यावे लागतात.
हे जे लाडकी बहिणीला देऊन राहिले ना, हे तर इलेक्शन डोळ्यासमोर आहे. ते तुम्हाला इलेक्शनचं वगैरे नाही, तुम्हाला परमनंट ऑर्डर मिळणार आहे. आणि परमनंट ऑर्डर देण्यासाठी त्यांना कायद्याच्या चाकोरीतून जावं लागणार आहे, कायद्याप्रमाणे जावं लागणार आहे. आणि कायद्याप्रमाणे जायचं असेल तर त्यांना सगळ्या ज्या आपल्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या पुऱ्या करूनच तुम्हाला नोकरीची ऑर्डर द्यावी लागेल. आणि म्हणून मी मुद्दाम इथं आलो आहे पाहायला तुम्हाला तुमचं, कारण काल आपल्या जॉनीने सांगितलं होतं की आम्ही मोर्चा घेणार आहोत. त्याला मी सांगितलं पहिला मोर्चा कलेक्टर ऑफिसवर घ्या, नंतर मग कमिशनर ऑफिसला, तिथं पण एकदा निवेदन द्या की आजपासून आमचं आंदोलन सुरू झालं. खरं आंदोलन आतापासून सुरू झालं. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक आदिवासी भागामध्ये सुरू झालेलं आहे, त्याच्यात पक्ष भेद विरहित झालेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्या अमुक पक्षाची फार मोठी पुढे चालती आहे अशातला पण भाग नाही. सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यामध्ये सामील आहेत, सगळी मुलं आहेत त्याच्यामध्ये, काही ठिकाणी शाळा बंद करून त्याच्यामध्ये आलेली आहे. त्यामुळं हे आंदोलन जे आहे हे खरं आदिवासींचं आंदोलन आहे. या आदिवासीला आतापर्यंत समाजाने पिळत ठेवलं. बाबासाहेबांच्या शेड्यूल 5 आणि 6 मध्ये याच्यामध्ये खास सवलती देऊन आपला आदिवासी आणि दलित पुढारलेल्या समाजाच्या बरोबरीने आणायचं असेल तर त्यांना खास सवलती दिल्या गेल्या पाहिजे. त्याच्यासाठी शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 आणि आपल्या शेड्यूल कास्टसाठी वेगळं सेक्शन आहे. तर हे सगळं केलं याच्यासाठी की आपली सुद्धा लेवल त्या आपल्या पुढारलेल्या समाजाबरोबर गेली पाहिजे. एक गोष्ट तुम्ही पण लक्षात ठेवली पाहिजे, आतापर्यंत शिवाजी महाराजाच्या नंतर महाराष्ट्रात राज्य कोणी केलंय? प्रत्येक ठिकाणी सरदार मराठे होते, राजे मराठे होते. शिवाजीच्या नंतरचा काळ जर तुम्ही पाहिला तर आतापर्यंत सर्व मराठ्यांच्या ताब्यातच महाराष्ट्र होता. आताही पाहिलं तर 27 मंत्री मराठा समाजाचे आहेत. पण मराठा समाज मंत्रिपदावर गेला म्हणून सगळेच श्रीमंत आहेत असं कोणी डोक्यात ठेवता कामा नये. हजारो लोक गरीब आहेत, शेती करतात, कर्जात बुडालेले आहेत, आत्महत्या करणारे आहेत मराठा लोकांचे. आणि म्हणून जरांगे पाटलाला जो लोकांचा पाठिंबा मिळतोय तो अशा प्रकारच्या दिनदुबळ्या मराठा जो समाज आतापर्यंत गरिबीमध्ये खितपत पडलेला आहे तो जरांगे पाटलांच्या बरोबर आहे. आणि आज जरांगे पाटलांची मागणी जी आहे.